नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्व, मजेत ना? तर आज खूप दिवसांनी परत एकदा आपण भेटलो आहे आणि आज काय एवढा प्लॅन नाही होता की व्हिडिओ करायचा, पण आज शेवट शेवटची भात लावणं राहिले आहे, कारण की मलासुद्धा टाईम नाही होता म्हणून आज व्हिडिओ करतो आहे. म्हणजे अगदी एंडिंगच्या टप्प्यावर भात लावणे आले. तर आज आपण भात लावण्याचे व्हिडिओ बघूया कसे होते ते, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तो चला भात लावणी पाहूया. स्टार्टिंगचं भात लावलेलं केवढं झालं आहे ते, आणि आज मी व्हिडिओ करायला जातो. पावसाचं वातावरण नाही आहे, पाऊस जास्त भरला पण नाही. चला बघूया काय होतंय ते. तर मित्रांनो ते बघा तिथं जोत बांधलंय, तिथं जायचं आपल्यास. आता आपल्या इकडनं बांधावरून जायला लागणार आहे. तर चला जाऊया. सगळ्या वेली केल्या आहेत आल्याच्या. आता काही जास्त रानभाजीच असतात आमच्याकडे जास्त करून, त्यामुळं काय सगळीकडे हेच दिसेल. हे बघा गवत वाढलं सगळं. तर इथनं जायच लागेल बांधावरून असं.
चला चल भेटूया.
ते सगळे दाड काढतायत, म्हणजे भात काढतायत. हे बघा पूर्ण मळी झालंय काढून, तिकडे काढलेलं आहे. बोलतोय मी, सांगतोय, बघतील ते ऐकतात ना.
हा मोबाईलवर किती लोक.
इकडं सगळं सुकी माती आहे, पावसात नाही पडत तर करणार काय. ते बघा तिकडनं सगळं पाणी आहे आणतात तिकडे काका, ते पाणी आता इकडे सप्लाय होईल. बघा असं. हे बघ इकडे सर्व शेती लावून झाले, या दोनच मळ्या राहिल्या, एक आणि आता मी तो उभा येतो. ह्या दोन झाले की पूर्ण निवई आमची लावून होईल.
ह्यामध्ये तसं पाणी आटवून ठेवलं आहे, तिकडनं आणलेलं आहे तळ्याचं. आणि हे बघा इकडं सगळं सोडलं आहे पाणी.
इथे बघ येते माझी.
बघा हळूहळू सगळं मळीला पाणी जात आहे. मग इकडे सगळा भाग सुका होता, हा पण वाळा झालाय. हा कॉर्नर राहिलाय फक्त.
शेवत आहेत. घेवा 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 वतलेली चहा पितोय.
शेतातली चाय <laughs> पिवा पिवा,
हे बायस पण पाठवू नको. का कोणी आहे तुझी?
बाय बघल <laughs>
होय, लगेच म्हणेल.
चाय. मी काही काम केलं नाही तरी मी मस्तपैकी आलं टाकून चाय पितोय. सगळे आहेत बाजूला, पूर्ण शेत आहे बघा पाठी. आणि चाय पियाची मजा वेगळीच आहे. हे पण सर्व चाय पितात हे बघा. ही शेतीची एक युनिक आहे की सर्व लोक वाडीतली गावातले एकत्र येतात आणि शेती लावतात. हे बघा कोकणची साधी भोली माणसं. इकडे जोत चालतंय. काल्याची मजा बघा. जोतं पण कमीच कमी बघायच भेटेल सगळीकडे आता मशनीमुळे. हा बघा ठिकाण लगेच घुसकायला लागला.
वरचा डोसका ठेव ना तेवढा. तर हात नाही गोल्यावर जायचं ते काढू हे मुलं.
आणि इकडे रान बेनतायत. रान असं राहिलं तर परत मग ते भात रुजून येतं आणि भात कमी आणि रान जास्त होतं शेतात. पाणी बंद केलात? सर्व चिखल ऑलमोस्ट झाले. साडेचार.
इकडे
हातावरून खत पण मारून घेत आहे. नाही बघा, हाताबरोबर अशी लेवल करून घेतात, मग भात लावायला बरं पडतं.
म्हणजे आधी बघ काय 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 एक दोन आहे.
हे बघा, भात लावायला सुरुवात झाली.
पेढी आधी का म्हणजे लावतो ते. त्याच म्हटलं ते कोपऱ्यात आहेत ते.
कुठच्या हा
माणूस नको हो. आम्ही लावायची गर्दी.
स्वतःची माग ना गडीच पाहिजे. म्हणजे गडीच नाही माणूस.
मळी झाले पूर्ण चिखल करून, फक्त तो कॉर्नर राहिला थोडासा, त्यामुळं तिकडं सुद्धा भात लावत आणलाय. तर हे कसं पटकन होतं लावून. मळी झाले नांगरून आणि बघा बैल बाहेर काढले, यांना सोडतायत. सध्या कोकणामध्ये जोतंसुद्धा कमी बघायला भेटतात, त्यामुळे बघून घ्यावा.
पुढे ये, पुढे पुढे. हो बा, हो रे, हो सोन्या, हो हो हो.
काय
होय, चल लवकर.
काय नाही होत आहे.
ना.
झाले जोत सोडून, आता जाऊया घरी. तर मित्रांनो कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण की व्हिडिओ तर सर्व बघतात पण सबस्क्राईब कोण करत नाही. तर छोटीशी मेहनत आहे सबस्क्राईब करायला, तर त्या सबस्क्राईब बटनलासुद्धा नक्की प्रेस करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.